मम्मीला विचारू, मम्मीच्या एका पोराचं लग्न जमलेलं आहे, म्हणजे लवकरच साखरपुडा आहे. साखरपुड्याची तारीख किती आहे? दोन तारखेला साखरपुडा पण आहे. तर पप्पाला आहे ना आज आपण डिटॅन करून देऊ आणि पप्पाच्या याच्यावर जे नाकावर इथं जे व्हाईट हेड्स आहे ना ते पण रिमूव्ह करून देऊ. या डोळे उघडून बघा किती घाण निघाली. हे बघा,
डोक्यावर नको लावू ना.
आता कपाळ आहेच तेवढं मोठं पप्पाचं. Happy birthday. तर प्रीतम भाऊ धरा हे गिफ्ट. ज्या मेंबरचं लग्न होतंय त्या मेंबरचं नाव आहे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आता आरोहीचं पण आवरलेलं आहे, माझं पण आवरलंय आणि आता आम्ही चाललोय आपल्या नवीन घराकडे. नवीन घराकडे आज कार्पेंटर पण येत आहे, परत ते आपले इंटिरियर डिझायनर पण येत आहे आणि काय काय गोष्टी आता पुढे करायच्या आपल्याला आज त्या माहीत होणार आहे. प्लस आपल्याला काय काय सजेशन द्यायचे होते, म्हणजे कुठं काहीतरी ऍड करायचं असेल काय असेल, आणि आपल्याला भरपूर सारे चेंजेस पण करायचे होते. त्याच्यामुळे मी आरोहीला पण सोबत घेऊन चाललेलो आहे. म्हटलं माझ्याकडून काही सुटलं नाही पाहिजे, त्यासाठी आरोही पण सोबत असणार आहे. हर्षद आहे एकटाच आज घरी थांबणार आहे, कारण मम्मी तर गावाकडे गेलेली आहे मामाच्या आणि पप्पा गेले ड्युटीला. सो हर्षद एकटा घरी थांबणार आणि आरोही आणि मी आता घराकडे जाणार आहे. आणि आरोही मॅडम आहे ना आता हेअर सेट वगैरे करत बसलेला आहे आणि तोपर्यंत मी काय करतो माहिती का, इथं मस्तपैकी झोपून घेतो फॅन लावून.
करून दे ना सेट मला.
नाही नाही, मी फॅनची हवा खातो. हर्षद सर, आज शाळेला मस्त सुट्टी मारली मम्मी नाही तर.
काय
हा हम्म मारली अशीच.
मारली अशी?
चलो तर आम्ही घराकडे सुद्धा जाऊन आलेलो आहे. तिथे गेल्यावर मी जास्त व्लॉग घेतला आणि त्याचं रिझन असं होतं, आमचं डिस्कशन चालू होतं फर्निचरच्या बाबतीत, इंटेरियर डिझाईनच्या बाबतीत. म्हटलं जास्त डिस्टर्ब करायला काही अर्थ नाही आहे. थोड्या तिथं थांबलो, काय काय चेंजेस करायचे ते सगळं आम्ही त्या डिझायनरला त्यांना सांगितलं आणि फायनली आता घरी आलो. आणि घसा एवढा कोरडा पडलाय ना, आता हर्षदला आहे ना मी काहीतरी थंडगार आणायला पाठवतो. हर्षद एक तर लस्सी नाही तर आईस्क्रीम काहीतरी घेऊन ये बरं का आपल्याला, जाय. तर काही या ठिकाणी ना मी मस्तपैकी हर्षदला आहे ना लस्सी आणायला लावलेली होती. आमच्या शेजारच्याच काकू आहे ना, त्यांच्याकडे लस्सी वगैरे भेटते. आणि आता हर्षद आणि आरोही आहे ना डॉक्टरांकडे चाललेले आहे. आरोहीचं काहीतरी ट्रीटमेंट आहे फेसची, तर तर ते चालले तिकडं. तोपर्यंत मी मस्त आराम करणार आहे. आणि ना तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये कळणार आहे की कोणाचं लग्न जमलेलं आहे. कालच्या ब्लॉगच्या मी कमेंट आता वाचत होतो, खूप जण एक्सायटेड आहे. कोणाला वाटतं संकेतचं लग्न जमलंय, कोणाला वाटतं अरविंदचं जमलंय, कोणाला वाटतं अमोल भूचं जमलंय, रवी भूचं जमलंय, कोणाचं लग्न जमलंय आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग तुम्हाला विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत बघायचा आहे. हर्षद एक्सायटेड आहे का? हर्षदला पण नाही माहिती आहे कोणाचं लग्न जमलेलं आहे.
खूप एक्साइटेड आहे.
चलो bye bye bye,
Bye bye. आता तू फ्री एकदाच आम्हाला काढून दिल्यावर आहे ना?
get out. तर काही आज दिवसभर माझा दिवस कुठे गेला मला काहीच कळालं नाही. बट आता मी सध्या घरी आहे, मला एक बाहेर मीटिंग होती, मी ती मीटिंग पण करून आलोय. आणि आता पप्पाला आहे ना मी एक घड्याळ दाखवलेली माझ्याकडची आणि पप्पाला सांगितलं की गेस करा म्हटलं तिची प्राइस काय असेल.
पंधरा हजार असेल.
उससे भी ज्यादा
काय त्याच्यात सोनं आहे का हिरे आहे का?
तुम्ही सांगायचं, गेस तर करा तिची प्राइस.
वीस हजार.
नाही,
वाढत वाढत चालले पाच पाच हजार.
नाही, वीसपेक्षा जास्त नाही असू शकत.
सत्तेचाळीस हजाराची घड्याळ ही.
हम्म. कोण गिफ्ट दिले असं?
सत्तेचाळीस हजाराची घड्याळ गिफ्ट देईल?
मग
घेतली त्याने.
नाही घेणार.
बरं, सर्च करून बघा तुम्ही ऑनलाईन.
हा, याला सर्च करायला.
असन मग.
गाईज, मी जी घड्याळ घेतली ना, ह्या घड्याळाची ओरिजिनल प्राइस आहे सत्तेचाळीस हजार रुपये. अरे कशी वॉच,
सत्तेचाळीस हजाराचं काय त्या वॉच मध्ये? ती साधी वॉच बी तशीच दाखवती, टाइम तोच दाखवती, ही बी तेच दाखवणार आहे.
कशी हर्षद घड्याळ?
खूप भारी आहे, फंक्शन खूप सारे आहे याच्यात.
हा
काय कोणते कोणते फंक्शन आहे म्हणजे काय आहे त्याच्यात?
टाइम दिसतो.
म्हणजे किती?
हा, हम बाहर जाने वाले जेवणे को, प्रीतम का बर्थडे.
मला अं, पाच ग्राम सोनं आलं असतं एवढ्या पैशात.
हा का, मग घेऊन ये ना.
ते मग
ते गेटवाल्याचे पैसे दिले का पप्पा?
नाही, तिथं आताच आम्ही आवरलं ना तिकडे.
मला माझ्या अशा वीस तीस रिमोट कंट्रोलच्या कार आल्या असता,
अच्छा, पुस्तकातच ते आले आहे ना, पुस्तकात विकले.
पुस्तकात आल्या असते.
उद्या उद्या शाळेत नव्हतं, उद्या आपल्याला एका ठिकाणी शूटला जा नाही
आज गेला नाही रे तू शाळेत.
नाही उद्या त्याचं काम आहे ना. आणि आता आहे ना मम्मी या ठिकाणी स्वयंपाक करते, बट आज प्रीतमचा बर्थडे, सो आम्ही तर सगळे आज बाहेर जेवायला जाणार आहे, म्हणजे मित्र परिवार. आणि आता मम्मीला विचारू, मम्मीच्या एका पोराचं लग्न जमलेलं आहे, म्हणजे लवकरच साखरपुडा आहे. साखरपुड्याची तारीख किती आहे? दोन तारखेला साखरपुडा पण आहे, म्हणजे आता फक्त पाच सहा दिवस बाकी. तर मम्मीला कसं वाटतंय? नाव नको सांगू, कारण नाव तर आम्ही सांगणार आहे.
नाही ना, मला माहिती.
तर किती एक्साइटेड आहे तू?
मी तर खूप आहे ना बाबा, कारण
झाले मम्मीला दहा बार लेकरे, त्यातले एका लेकराचं लग्न उरायला आता,
लेकराचं लग्न उरायलं आणि माहिती का, म्हणजे सगळ्यात जास्त खुश मी, खरंच खुश.
म्हणजे आम्ही खुश नाही का?
नाही, तुम्ही तर आहे तुमच्यापेक्षा चार पट.
पण आम्ही तर लय उड्या मारण्यासाठी एक्साइटेड आहे. अरे तू
हो खूप. माझी तर तयारी पण चालू झाली, कोणाचीच तयारी नसेल पण माझी सुरू झाली.
ते नवरदेवाची पण तयारी नसेल,
आणि सुरुवात झाली, सुरुवात चालू झाली,
कोणाच तरी लग्नात सुरुवात झाली. हा, मग आता हळूहळू लग्नच लग्न, लग्नच लग्न, लग्नच लग्न, सगळ्यात शेवटी माझं लग्न, हर्षदचं पण पहिले लग्न.
सुरुवात झाली.
काही असं खुश झाला का इकडे?
नाही नाही
मग तर पप्पांनी ना दाढी केल्यावर जे लावतो ना आपण, म्हणजे अल्कोहोल असते याच्यात मिक्स, तर ते दाढी लावण्यासाठी आणलेलं होतं, तुरटी म्हणतात त्याला. तर आम्हाला काय वाटलं माहिती का, ते सॅनिटायझरच आहे. सकाळपासून चार पाच वेळेस ते हाताला लावलं. मग आता पप्पांनी सांगितलं की ते सॅनिटायझर नाही म्हणे, माझ्या दाढी लावायचंय म्हणे. आमच्या पप्पाचा फेस बघा एकदा. पप्पांनी आतापर्यंत उभ्या आयुष्यात, कॅमेरामॅन तोंडात घुस पप्पाच्या,
नाही दाखवत आहे.
पप्पांनी आतापर्यंत उभ्या आयुष्यात एकदा पण फेशियल केलेलं नाही ना, तोंडाला कोणती क्रीम लावली, पावडर पण नाही लावलं, काहीच नाही लावलेलं, फक्त पॉन्ड्स लावलेले ना, म्हणजे अशी क्रीम वगैरे नाही लावलेली ना.
पॉन्ड्स लावतो मी.
तर पप्पाला आहे ना आज आपण डिटॅन करून देऊ, आणि पप्पाच्या याच्यावर जे नाकावर इथं जे व्हाईट हेड्स आहे ना ते पण रिमूव्ह करून देऊ. आणि त्याच्या पहिले सगळ्यात पहिले पप्पाचं आहे ना आपण आता फेस क्लिन्झिंग करून घेऊ. पप्पा इकडे या तुम्ही, हे तोंड बंद ठेवा ना, दाढी करायची फिलिंग येत असेल पप्पाला. तर पप्पाचं बिफोर आफ्टर पण बघू आपण, आता फेस बघून घ्या कसा आहे पप्पाचा.
हे रुमाल घे त्यापेक्षा त्यांचा.
पप्पा मिशी उकडून टाकू. <laughs> पप्पाला आहे ना पहिले काय करू आपण, क्लिन्झिंगच्या पहिले ना नो स्ट्रीप लावून देऊ एकदा. बाप्पाचं नाक एवढं मोठं आहे, ती नो स्ट्रीप कमी पडती लगी हे पाय, नाही तर आपली खाली उरती. सलूनचे पैसे लागतील बरं.
मलाच पैसे द्या तुम्ही.
उभे आयुष्य पप्पा आयुष्यात पहिल्यांदा करत असतील हे.
पण मसाज पण सर्व्हिस देतोय ह्या बा पप्पाला, जास्त चार्जेस घ्यावा लागेल पप्पाकडून. आपण नो स्ट्रीप लावलेली ना तोपर्यंत काय करू आपण इथं क्लिन्झिंग करून घेऊ आणि एवढ्या जागेत आहे ना पप्पाला डी टॅन लावून देऊ, म्हणजे तेवढंच कव्हर होऊन जाईल. पप्पा टकले टकले <laughs> डायरेक्ट इथपर्यंत क्लिन्झिंग करावं लागतीये.
चांगली सेवा चालू आहे, मला पण करून देत जाईन का तरी असं मस्त पूर्ण फेस
तुला तर मी कधी पण तयार राहतो, तू नाही म्हणते नाही तर मला लय आवडत असं करायला.
करून द्यायचं ना एक दिवस मस्त वाफ द्यायची.
एक दिवस कमी, काल पण म्हटलं होतं, परवा पण म्हटलं होतं तुला, तुलाच जीवावर येतं.
कोबीला बी वर जाऊन बसू सगळं बस.
हे बघ ना, स्कूबील पण करायचं, लाईन लागलेली आहे. पहिले मी, नंतर स्कूबी, नंतर आई, हा नंतर हर्षद आहे.
नंतर मम्मी, नंतर हर्षद. हर्षदला काही गरज नाही.
लग्नाची तयारी चालू आहे.
तर आता आपण काय केलं माहिती का, पहिले क्लिन्झिंग करून घेतलेली आहे. आता स्क्रब पण आहे आपल्याकडे, आपण आता इथं स्क्रब करून घेऊ.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten.
आता आहे ना हर्षदला पण मी कामाला लावून दिलेलं आहे, त्याला म्हटलं पप्पाच्या हाताची मस्तपैकी मसाज कर. तर आता आहे ना आपण हे जे आहे ना हे लावलं होतं आपण, हे रिमूव्ह करू. इकडनं चालू करू, इकडनं.
नाही.
ह्या पा डोळे उघडून बघा किती घाण निघाली, ह्या बघा दिसती का, दिसती का?
मला नाही. एवढं बारीक मला नाही दिसत ना.
पप्पाला बारीक नाही दिसत जास्त. अरे बाप किती व्हाईट हेड आहे पप्पाला, हे बा हे बा किती व्हाईट हेड निघाले पप्पाचे, हे बघा हे बा.
व्हाईट हेड म्हणजे?
सगळं वाईट वाईट.
तर आता आहे ना आम्ही पप्पाला आहे ना पहिले ब्लीच लावून घेतोय, आणि पप्पाच्या याच्यावर जास्त टॅनिंग आहे ना त्याच्यामुळे पप्पाला आता कपाळ आहेच तेवढं मोठं पप्पाचं.
डोक्यावर नको लावू ना, ते उरेल सुरेल केस बी पांढरे होऊन जातील त्या ब्लीचनी.
ए अरे नको लावू मग.
पप्पाला आहे ना ब्लीच लावून आम्ही सोडून दिलेलं आहे. आता पंधरा मिनिटं असंच थांबायचंय, तोपर्यंत बाकीचे मेंबर जेवण करताय. आता आहे ना कंप्लीट पंधरा मिनिटं झालेले आहे. आता पप्पाच्या फेसवर आपण जे हे लावलेलं आहे ना हे काढून घेऊ. थंडगार वाटलं असेल पप्पा डोळ्याला. तर पप्पाची एक साईड बघा पूर्ण ब्राईट झालेली आहे, म्हणजे किती टॅनिंग होती पप्पाला.
कसं वाटतंय?
आता थोडं थंड झालं, लय आग होत होती.
पप्पाला बघा आता बऱ्यापैकी टॅनिंग नाही गेलेली पप्पाची.
इथं आग होती रे.
नाही, अजून काही नकलं आता. तर काही आता फायनली मी शॉपवरती आलेलो आहे आणि आज आपल्या प्रीतम भाऊचा बर्थडे. भाऊ, तुम्हाला जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असंच प्रगती करत राहा, लवकर मोठा हो. किती मोठा होशील? प्रीतमच्या बर्थडे साठी केक पण आलेला आहे आणि याच्यावर बघा काय केलेलं आहे. Happy birthday memory, insta back memory king, team Sahyadri, उपाशी मित्र मंडळ. बर्थडे बॉय कुठे गेला? तर आता आहे ना अमोल भाऊ पण आले, आता केक कट करून घेऊ.
To you, happy birthday, happy birthday.
तर काही प्रीतम भाऊचा बर्थडे मस्तपैकी सेलिब्रेट झालेला आहे. प्रीतम भाऊसाठी एक सरप्राईज आहे आमच्याकडे. तर प्रीतम भाऊ धरा हे गिफ्ट करा अनबॉक्स. तुझी फेवरेट गोष्ट भा चष्मा. थांब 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 थांब.
नाही चोरत होता आता लोक नवीन घेतलं.
टाळ्या परव टाळ्या.
लाव लाव.
आता ना आम्ही जेवण करण्यासाठी आलेलो आहे प्रीतम भाऊकडे बर्थडे पार्टी. आणि मेन म्हणजे पार्टी कशाची भाऊ माहिती का? इंस्टाग्राम आयडी परत आल्याची. हा भामट्या कशाची अरविंद? अरे त्याला झोप आली नाही, या घंटा भाऊनी फोन चालू ठेवला.
रात्री दोन अडीच वाजले माहिती का, त्याचा मॅटर सॉल्व करता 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 करता.
आणि काही good news good news good news but ती आपण आहे ना ब्लॉगच्या शेवटी अनाऊन्स करणार की कोणाचं लग्न आहे. आशिषचं आहे, अमोल भाऊचं आहे, आबीचं आहे, आपलं निवृत्तीचं आहे, अरविंद भाऊचं आहे का प्रीतम भाऊचं आहे. तुमच्यात आहे ना जे उतरणार आहे ना ते राज्य देणार आहे. आम्ही उतरून घेतलेलं आहे. राज्य देणार म्हणजे सॉरी बिल देणार आहे. आ- आपण तुम दोघ उतरलेले आहे ना, आणि आ- मी मी आणि अजून कोण आहे? आपण तिघच उतरलेलो आहे का? नाही, आपण आहे ना. उतरा तुम्ही तिघ, तुमच्या तिघात कोण बिल देतो? हा हा. उतरून घ्या, उतरा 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 हो, उतरा उतरा उतरा, टाइमपास नका, उतरून घ्या, उतरून घ्या. उतरा ना, उतरा ना रे भाऊ. भाऊ करा करा पास. ए करा करा करा. नाही केलं तिघाला द्यावं लागेल. ए एक लिंबू डिंबू लिंबू डिंबू दोघांमध्ये ना. हा करा. आम्ही उतरला भाऊ, तुम्ही बिल देणार. अरे आम्ही बाहेर जेवायला गेलो ना तर आम्ही काय केलं माहिती का, बिल द्यायच्या वेळेस ना उतरून घेत होतो, असं उतरून घेतो ना.
कळार आलं.
कोणावर आला असेल? अमोल भुवर.
बिल बट बड्डे बॉयनीच दिलं बिल, कारण बड्डे बॉयकडे पार्टी होती. तर काही तिथं आहे ना, आम्ही आता तयारी करत होतो. ह्या पा पॅन्टच गेली फाटून माझी.
हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ.
पण तयारी कसली, अनाऊन्स करायचंय की कोणाचं होणार लग्न, लय एक्सायटेड भाऊ आम्ही अनाऊन्स करायला. आता पोर आहे ना पार्टी पॉपर्यंत ते आणायला गेलेले, कमी छाती ठोका, हृदय बाहेर येतील तोंडातून. तर काही आता वेळ झालेली आहे आमच्या ग्रुपमधल्या कोणत्या मेंबरचं पहिले लग्न होतंय. म्हणजे आम्ही एवढं एक्सायटेड काय माहिती का, कारण आमचा एवढा मोठा ग्रुप आहे. म्हणजे अजून मेंबर काही मेंबर आपल्या ग्रुपमध्ये नाही आहे सध्या, बट जमलं तर तेच लग्न असू शकतं. बट आमच्या ग्रुपचं पहिलं लग्न आहे, त्याच्यामुळे आपण लय excited आहे. टाळ्या! तर काही ज्या मेंबरचं लग्न होतंय त्या मेंबरचं नाव आहे संकेत आणि सांडू. नाही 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 संकेत आणि सांडूचं लग्न नाहीये, आहे जायचं लग्न बट थोडा वेळ. तर आपल्या ग्रुप मधलं लग्न आहे जयराम भाऊचं. नाही, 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 नाही. जयराम भाऊचं पण लग्न नाहीये. तर काही आपल्या ग्रुप मधल्या मेंबरचं ज्याचं लग्न आहे त्यांचं नाव आहे अमोल भाऊ. तर काही चला आपण या ठिकाणी आता केक कट करूया. आपल्या अमोल भाऊचं लग्न जमलेलं आहे आणि दोन तारखेला भाऊचा साखरपुडा आहे. टाळ्या. तर काही म्हणजे फक्त पाच सहा दिवस बाकी भाऊच्या साखरपुड्याला. आम्ही तर खूप जास्त एक्सायटेड आहे. ग्रुपमधल्या पहिल्या एका मेंबरचं लग्न होतंय, तर आम्ही या ठिकाणी केक पण आणलेला आहे. भाऊला पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. टाळ्या. केक कट करा भाऊ. बर्थडे बॉय दोघं मिळून करा. Happy birthday to you, happy birthday to
लगन भाई.
memory. Congratulation Amol भाऊ. हो हो यायला ना अर्ध तू तोंडात ठेव, अर्ध तू तोंडात ठेव. खाऊ आला ना. कपल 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 सेलिब्रेशन झालेलं आहे आणि घाण बघू शकतो तुम्ही किती घाण झालेली आहे. ए चला गोळा करा, मग केक खात बसू.
जो बर्थडे बॉय आहे आणि लगन बॉय तो सब
लगन बॉय, लगन बॉय, लगन बॉय.
जो बर्थडे बॉय लगन बॉय सब करे.
आणि गाईज होप सो तुम्हाला Good News ऐकून खूप जास्त भारी वाटलं असेल आणि आजचा व्लॉग बघायला सुद्धा खूप जास्त मजा आली असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and.
If I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if